नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल, आपल्या हक्काचं चॅनल Forest Zone Ashok Tayde. मी वन्यजीव रक्षक सर्परक्षक अशोक तायडे आणि माझ्यासोबत आहेत माझे आयडल, माझे गुरुवर्य श्री प्रल्हादजी जाधव साहेब, वरिष्ठ वन्यजीव तज्ज्ञ, अ, वन्यजीव रक्षक. मित्रांनो, अ, रात्री खूप लेट आपल्याला कॉल आला, साधारण दोन कॉल होते आणि त्या दोन कॉलमध्ये आपण अ, तीन साप रेस्क्यू केले, ज्याच्यामध्ये हा Indian spectacled cobra,
repeat करू.
Indian spectacled cobra हे बिस्किट फॅक्टरीजवळ आम्हाला आढळलेले आहेत. सध्या यांचा अम, कोबरा म्हणजेच भारतीय नाग यांचा मिलनकाळ चालू आहे आणि हे मीटिंग झाल्यानंतर नर आणि मादी आम्ही एकत्र पकडलेली आहे. त्यानंतर दुसरं म्हणजेच की रसल्स वायपर म्हणजेच की घोणस, तबोया रसेली, अशा प्रकारे हे अ, विदर्भ साईडला याला परळ या नावाने ओळखला जातो. या सापाचा मिलनकाळ ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये असतो, तरीसुद्धा आपल्याला हा साप मिळून आला. तर मित्रांनो, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये याच्या या सर्व सापांची आपण माहिती दिलेलीच आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये हायली पोटेंट हिमोटॉक्सिक वेनम असते, जे तुमचे मसल टिश्यू डॅमेज करून अ, तिथं मास गँगरिंग होऊन तेवढा भाग कापावा लागते, इलाज न झाला तर. तर या सापापासून लांब राहिलेलंच बरं, कारण याचा दंश झाल्यानंतर एक मात्र इलाज आहे गव्हर्नमेंट हॉस्पिटल. याचं अँटीव्हेनम, अँटीबायोटिक ते सगळं गव्हर्नमेंट हॉस्पिटलला अवेलेबल आहे. तर मित्रांनो, याची माहिती आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. घोणस कशी असते जवळून दाखवण्याचा प्रयत्न करू, बऱ्याच व्हिडिओमध्ये आहे. नंतर आपण त्या दोन्ही नागांना रिलीज करूया. एअर पकडलाय रसल वायपरला आपण मित्रांनो पाण्याच्या दिशेने रिलीज करतोय. बघू शकताय घोणस साधारण मॅच्युअर्ड आहे, छोटी बी नाही म्हणताय ना. बघू शकता आपण किती फास्ट मुवमेंट आहे, सुंदर रिलीजिंग. ते तिच्या नेचरमध्ये जाताना शक्यतो पाण्याच्याच दिशेने आपण अ, सापांना सोडत असतो. हे नेचर त्यांच्यासाठी खूप अ, चांगलं आहे, ते इथं चांगल्या प्रकारे त्यांची आबादी वाढवू शकतात. दुसरी गोष्ट मित्रांनो, इंडियन स्पेक्टिकल कोबरा आधी आपण चला आपण नर याला रिलीज करूया. बघू शकताय याच्यामध्ये हायली पोटेंट न्यूरोटॉक्सिक सोबत कार्डिओटॉक्सिक हे दोन कंपाऊंड असतात, जे तुमचं हृदय आणि अ, मेंदू बंद पाडण्याचं काम करते. आपण बघू शकताय मॅच्युअर्ड आहे, मोठा आहे. याला सुद्धा एक मात्र गव्हर्नमेंट इलाज. मित्रांनो, आम्ही आता एअर पकडल्यामुळे आपण बघू शकताय इंडियन स्पेक्टिकल हा नर आहे.
सुंदरसा जीव मित्रांनो बघू शकताय, माझ्याकडेच बघतोय. आम्हाला सुद्धा मित्रांनो कुठली स्टंटबाजी न करता असं जीव सोडायला खूप आवडतोय. आपण बघू शकताय बाहेर येण्याचा प्रयत्न करतोय. आणि मित्रांनो तो फन काढण्याचं कारण असं की मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलाच आहे की तो सांगतो का बाबा माझ्यापासून तुम्ही लांब राहा, माझ्यापासून तुम्हाला धोका आहे. कुठलाही साप चुकीच्या पद्धतीने हाताळल्यानंतरच दंश करतो, अन्यथा दंश करत नाही. बघू शकताय तुम्हाला स्वतः पाहून घाबरतोय, तरी आपण आता त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न करू. शक्यतो तो आलाच पाहिजे बाहेर. मला असं वाटतं जाधव साहेबांनी थोडी मुवमेंट केली तर बाहेर येऊ शकतो. आपण बघू शकताय मॅच्युअर्ड झालेला आहे. बघू शकताय मित्रांनो सुंदरसा असा जीव. आपण त्याला असंच काढण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. टीमच्या वतीनं कुठलाही स्टंटबाजी नाही, काही नाही. यांचं रक्षण झालं पाहिजे, माणसाचं रक्षण याच्यापासून आणि याचं रक्षण माणसांपासून. हा जीव वाचला पाहिजे, निसर्गाचं रक्षण झालं पाहिजे, हा याच्या मागचा उद्देश आहे मित्रांनो. याची पूर्ण आबादी वाढवण्यासाठी हे नेचर, याच्या आधी सांगितलेलं आम्ही या नेचरमध्ये हे जीव सोडत असतो, कारण यांची आबादी वाढली पाहिजे, कारण हे निसर्गाचे रक्षक आहेत, भक्षक नाही आहेत. आणि बऱ्याच वेळेला मिळो मित्रांनो काय होते की आम्ही रिलीजचेच व्हिडिओ यासाठी टाकतो का खूप वेळेला काय होतं पकडताना कधी कधी हेड कॅच करावं लागतं, तो चुकीचा मेसेज जातो, तो स्टंट होतो, नाईलाज असतं, जेणेकरून एखाद्या वेळेला जर साप जाडीमध्ये फसला तर त्याला हेड कॅच करूनच त्याला पकडावं लागतं सुरक्षितरित्या, त्याला कुठली इलाज न इजा न होता. आता त्याला आपण बाहेर काढूया मित्रांनो, आपण बघू शकताय तर तो एवढ्या वेळचा असून सुद्धा बाहेर येऊन नाही राहिला, पूर्ण ओपन आहे. बघू शकता मित्रांनो एकदम सुंदरसा जीव, तोही घाबरतो मित्रांनो त्याच्या जीवाला. आपण केव्हाच त्याला ओपन केलेलं आहे पण तो काही बाहेर येऊन नाही राहिला. आपण सर थोडं हे करूया. बघू शकता किती लाजळू साप आहे मित्रांनो हा. त्याला आपण बाहेर काढण्याचा प्रयत्न करतो पण तो बाहेर येऊन नाही राहिला. आपण बघू शकताय, मी काही त्याला जास्त हे नाही करणार, डिस्टर्ब नाही करणार. आणि आपण बघू शकता आमच्या माधू साहेबांच्या दिशेने चाललाय. खूप सुंदर रिलीज, पाण्याच्या दिशेने जाताना इंडियन स्पेक्टिकल कोबरा रिटर्न आपल्याकडेच येतोय. सुंदरसा जीव त्याच्या निसर्गामध्ये जाताना. चला मित्रांनो, नरला आपण रिलीज केलेला आहे, मादा आपण सोडूया. आधी सांगितलं याचा दंश म्हणजेच की तुम्हाला गव्हर्नमेंट हॉस्पिटललाच जाणे आहे. बघू शकताय ॲग्रेसिव्ह मुवमेंट.
थोडासा दाखवू, जवळून दाखवण्याचा प्रयत्न करू मित्रांनो आपण. इंडियन स्पेक्टिकल बघू शकताय, सुंदरसा जीव आहे मित्रांनो. हा दाखवण्याचा उद्देशच आहे की तुम्हाला त्याचं स्पेक्टिकल दाखवायचं होतं आपल्याला. त्याची फन बघू शकताय तुम्ही, सुंदरसा जीव. आता बऱ्याच वेळेला त्याचं वेटही खूप छ चांगलं आहे. साधारण हे बघू शकताय तुम्ही याची मुवमेंट, सुंदरसा जीव. जरासं हात कर. बघा मित्रांनो, हा माणसाचा आपण बघू शकताय. तर चला मित्रांनो, याला रिलीज करतोय आपण, कारण काय हाताच्या खूप जवळ आला होता आणि कुठला स्टड न करता शानदार रिलीजन पाण्याच्या दिशेने. तर आपण हे तीन जीव या अं, निसर्गामध्ये सोडलेले आहेत मित्रांनो. त्याच्यापैकी दोन इंडियन स्पेक्टिकल कोबरा आणि भारतीय नाग आणि एक रसल वायपर म्हणजेच की घोणस, या सापांना आपण इथं रिलीज केलं. चॅनल आवडलं मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेच. पुन्हा भेटूया कोणाची मदत करताना आणि असे जीवजंतू वाचवताना. कुठेही साप निघाला, कुठले वन्यजीव निघाल्यास त्वरित संपर्क. आमची जवळपास बरीचशी टीम याच्यामध्येच आहे. पुन्हा एकदा सांगतो का, यांचा मिलन काळ असल्यामुळे दंश होण्याची जास्त शक्यता असते, म्हणून कोणीही चुकीच्या पद्धतीने हाताळू नये, यांचं रक्षण झालं पाहिजे. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच आहे. जय हिंद.